कारण सततच्या पावसानं कृष्णेच्या पातळीत प्रचंड वाढ झालेली आहे. शहरातल्या आयर्विन पूल सुद्धा या ठिकाणी पाण्याची पातळी आता 16 फुटांवर पोहोचलेली आहे. सकाळपासून पाण्याच्या पातळीत तब्बल 1 फुटानं वाढ झाली आहे. त्यामुळे कृष्णा दुथडी भरून वाहू लागलेली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय पाटील यांनी.
गेल्या आठवड्याभरापासून सांगली जिल्ह्यामध्ये सततचा पडणारा पाऊस, त्यामुळे सांगलीच्या कृष्णा आणि वारणा नदीपात्रामध्ये वाढ होत आहे. आपण आता सांगलीच्या कृष्णा नदीपात्रा शेजारी आहे. आपण पाहू शकता की सांगलीची कृष्णेची पातळी ही तब्बल 16 फुटावरती गेलेली आहे. तर वारणेच्या नदीपात्रामध्ये पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्याभरापासून सतत पावसाची संततधार सुरू आहे. सांगलीच्या चांदोली धरण परिसरामध्येही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी पाणीपात्रामध्ये वाढ होत आहे. जिल्ह्यामध्ये सतत पडत असलेल्या पावसामुळे काही शेतामध्ये पाणी या ठिकाणी साचून राहिल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. मात्र हा पाऊस शेतीसाठी काही प्रमाणात चांगला आहे. मात्र सततच्या पडणाऱ्या पावसामुळे या ठिकाणी नदी पात्रामध्ये वाढ होत आहे. कॅमेरामन सुजित सह Vijay Patil, Saam TV news, Sangli.